हाय, नमस्कार मित्रांनो, मी पंकज पाटील
आणि मी अन्नू पाटील.
आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, ब- मध्ये बराच वेळ गेला, व्हिडिओ शूट करायला वेळच मिळाला नाही आणि आता सध्या अन्नूने जो नवीन मोबाईल घेतला आहे त्यामुळे बोललो आता नवीन सुरू करूया. शूटिंगची क्लॅरिटी
दोघांचे पण मोबाईल खूप चांगले आहेत. मी सॅमसंगचा घेतलेला आहे, कारण मी पहिल्यापासून अँड्रॉइड फॅन आहे, त्यामुळे मला सॅमसंगचेच फोन आवडतात. मी दुसरे कुठलेच फोन वापरत नाही. सो मी Samsung Galaxy S twenty five Ultra हा फोन घेतलेला आहे आणि पंकजने घेतलेला आहे
सेव्हन्टीन प्रो.
हा आयफोन ॲपल सेवन्टीन प्रो घेतलेला आहे पंकजने. तर दोघांचे फोन चांगले आहेत आणि म्हटलं why not की आता ही वेळ आपण सुरू करूया पुन्हा एकदा आपण आपले बंद पडलेले ब्लॉग्स. तसा हा फोन घेतल्यापासून मी शॉर्ट्स भरपूर टाकत होती आणि आता फुल लेंथ व्हिडिओ काढायचा प्लॅन पुन्हा एकदा सुरू केलेला आहे. नेहमी आमच्या कामाच्या गडबडीमुळे राहून जातं, पण यावेळेस ठरवलं की आपण पुन्हा एकदा सुरू करूया आणि ह्याला वेळ देऊया. देऊया ना वेळ?
हा वेळ द्यायलाच पाहिजे, कारण भरपूर आपल्याकडे कंटेंट आहे पण तो पोचवू शकत नाही आपण लोकांपर्यंत.
हम्म. नाही हो,
आणि बऱ्याच लोकांना व्हिडिओ कधी येणार, व्हिडिओ कधी येणार त्यांची आतुरता पण असते, विचारत असतात की बाबा आता तुम्ही कुठे फिरता की नाही, कारण सर्वांना माहिती आहे, मित्र परिवारामध्ये सर्वांना माहिती आहे की आम्ही फिरत असतो, खात असतो, नवीन नवीन ठिकाणी नवीन गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करत असतो.
आतुरता असते, विचारतात पण हो की फिरतो.
तर त्यांच्यासाठी सुद्धा त्या गोष्टी एक मार्गदर्शक ठरतात. त्यामुळे व्हिडिओ आम्ही आता हे कंटिन्यू करूच. सो आता आम्ही निघालेलो आहे गावी, दोन दिवसाची सुट्टी आहे, तर बोललो गावी जाऊन आता एन्जॉय करूया. की गावाला आता छान मस्त पाऊस पण आता सुरू आहे आणि छान वातावरण पण झालेलं आहे, जे माझ्या आवडीचं आहे आणि आम्हाला सगळ्यांनाच आवडतं. सो आता आम्ही सकाळी साडेपाच वाजता निघालेलो आहे आणि कमीत कमी मला वाटतं अकरा साडे अकरा बारा वाजतील पोचायला. तर मध्ये जाता जाता थोडं आम्ही एक दोन ठिकाणी थांबू, काहीतरी खाऊच, कारण की खवय्ये म्हटल्यानंतर ते आलंच. सो मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो मित्रांनो, आपण आता ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलेलो आहे. ब्रेकफास्ट आपल्याला करायचा तर सद्गुरू हॉटेलमध्ये. हे बघा, हे सद्गुरू हॉटेल. सो मित्रांनो, प्रथमने मिसळ मागवलेली आहे आणि त्याचं खाणं सुरू झालेलं आहे. खाताना सहसा जास्त तो बोलत नाही. सो मित्रांनो, हे सद्गुरू हॉटेलमध्ये आम्ही नेहमी थांबतो. जेव्हा येतो त्यावेळेला जेवणाची वेळ असेल, नाश्त्याची वेळ असेल, तेव्हा आम्ही इथेच थांबतो, कारण इथली स्वच्छता चांगली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं टॉयलेट्स वगैरे सगळं क्लीन असतात आणि जेवणाची क्वालिटी जी आहे, फूड क्वालिटी पण ओके आहे. खूप छान आहे असं म्हणू शकत नाही, पण ओके आहे. सो मित्रांनो, हे आपलं चीज टोमॅटो ऑनियन उत्तप्पा आलेलं आहे.
मला नेहमी यांच्या सांबारवर विश्वास नसतो, त्यामुळे मी चटणी सोबतच ट्राय करते.
सर गोड आहे, चांगली नाही, नका खाऊ.
तर आता हा माझा साबुदाणा पण आलाय. हम्म.
किडा पण आहे.
हो,
छान आहे, गरम गरम आहे.
आणि त्यात साखर आहे.
नाही. सो मित्रांनो, आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे करून आणि आता आम्ही घराच्या दिशेने निघालेलो आहोत.
तर नेहमीप्रमाणे आमचा पुन्हा एकदा भ्रमनिरास झालेला आहे. प्रथमला मिसळ गोड लागत होती, पंकजला सांबार गोड लागत होता, मला डोसा आंबट लागत होता आणि
सांबार गोड का करतात मला काय समजलं नाही.
साखर का टाकतात हो?
मी एवढा साऊथमध्ये मी एवढा फिरलेलो आहे, साऊथचाच प्रोडक्ट आहे ना हे सर्व सांबारचे जेवढे काही प्रोडक्ट आहेत, जे इडली असेल, वडा असेल किंवा म, जे काही असेल, अ, डोसा वगैरे, हे सर्व जे वस्तू आहेत त्या तिकडच्या फेमस आहेत आणि तिकडे हे असं काही करत नाहीत. गोड सांबार नसतोच त्यांचा. मग हे नक्की गोड सांबार कोणासाठी करतायत, काय प्रकार आहे मला काय कळालं नाही. तुम्हाला जर कळालं असेल तर कमेंट करून मलाही सांगा.
मी सांगितलेलं जेवण ओके ओके होतं, तर आजच्या ह्याच्यामध्ये ओके ओके तर मला फक्त साबुदाणा खिचडी वाटली, जी पंकजने पण माझी अर्ध्यापेक्षा जास्त खाल्ली.
हम्म.
आणि हा तेवढा त्याने काय ते उत्तप्पावर तेवढा जोर नाही दिला.
चांगली होती साबुदाणा खिचडी, टाकून दिला उत्तप्पा.
तो पण हा तो आंबटच लागत होता, काय माहिती काय त्याला. मला वाटतं बॅटर खूप दिवस वगैरे ठेवत असतील. तर हायवेवर हॉटेल्स आहेत, कंटिन्यू कस्टमर्स असतात, त्याच्यानंतर पण का असं टेस्ट मिळते मला काय कळत नाही. तर एनिवे जसं जेमतेम आम्ही खाल्लेलं आहे. प्रथमच आहे की प्रथम मिसळ कधीच फेकत नाही आणि कुठे गेलं की मिसळच ऑर्डर करतो, पण आज त्याने पहिल्यांदा मिसळ फेकलेली आहे. हे असं पहिल्यांदा घडलंय. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत गावी. सो हा रस्ता आहे आमच्या गावचा. सो पोहोचलेलो आहोत. आता सासूबाईंनी माझ्या सांगितलेलं की जेवण सगळं रेडी आहे. आता दहा पंधरा मिनिटांपूर्वी कॉल आलेला, तर तरी त्यांनी थोड्या भाज्या पण सांगितल्या, त्यामुळे मला डाऊट आहे, तरी बघूया आपण, हो की नाही? हम्म. हा, तर हे पोहोचलेलो आहे गावात आणि हा असा रस्ता आहे आमच्या गावचा आणि हा इथे ओढा आहे. मला ऍक्च्युली ओढ्याचं खूप आकर्षण आहे, पण कधी गेलेली नाहीये मी तिकडे. तर हे असं आहे गाव आणि हे मंदिर.
आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचू आमच्या घरी.
अडचण झाली आहे.
ठेवते जेवण झालं.
जेवतो उगाच केलं.
हा.
सो हे दोघे इथं जेवायला बसलेले आहेत.
हांडा गळतोय बरं का पुरी, हे हांडा गळतोय.
ही माझी आई.
हा,
हो.
काय बनवलंय?
काय काय बनवू दे खा.
भेंडी आहे,
केवढं सगळं ताट घेतलंस पंकज?
डाळ टाकून वांग बनवलंय.
थांबा बसायला.
दोघे बघा कसे मस्त झोपलेले आहेत खायला. काय काय आहे का?
भेंडी आहे,
घेवडा,
घेवडा आहे आणि हे डाळ टाकून वांगी बनवली.
वांगी, वांग्याची
हम्म.
तो मित्रांनो, हे आल्यापासून बघा खायला सुरुवात केलेली आहे आणि आता जेवण झालंय, आता नवीन काहीतरी आणलंय. काय आहे?
खरवस आहे. हम्म.
कसं आहे?
खरवस फ्रेश आहे आणि छान लागतंय ना. Cheese cheese cake actually cheese cake सारखा लागतोय. फ्रेश चीज केक म्हणजे चीज केकचा जो काय बोलतात ते आर्टिफिशियल असं काय नाहीये. खालचा तो बिस्किटवाला बेस पण नाहीये, पण जे वर आहे ते अप्रतिम आहे.
सो मित्रांनो, साडेबारा एक वाजता पोचलो गावामध्ये. जेवलो वगैरे, थोडा आराम केला आणि आता माझे दोन मित्र आता मला भेटत आहेत. हा आहे संदीप पाटील आणि हा आहे बाळासाहेब. हा त्याचा बार आहे, हे त्याच्या बारचं हे आहे. सो हा जो आहे हा मला नेहमी भेटत असतो गावाला आल्यानंतर, जेव्हा पण येतो तेव्हा हाय हॅलो होतं मग. आणि हा जो आहे हा बऱ्याच वर्षानंतर मला भेटला. म्हणजे आमचं दोघांचं एकमेकाबद्दल चर्चा चालू होती की बाबा हा कसा असेल, काय करत असेल. तर मग मागच्या सहा महिन्यात आमची भेट झाली आणि तेव्हापासून जेव्हा पण गावी येतो तेव्हा किंवा फोनवरती आमची बरीच चर्चा सुरू असते. सो काय बोलशील?
लहानपणात देगा देवा हिची दान देगा देवा.
<laughs> हा संदीप आहे, हा सध्या साखर कारखान्यामध्ये कामाला आहे आणि कलाकार आहे भरपूर, पैलवान पण आहे.
नमस्कार.
आता फक्त कुस्ती खेळत नाही मला वाटते. खेळतो का रे?
चलोय चालोय.
चालू आहे? अरे चालतंय.
हम्म.
आणि पोवाडे वगैरे मस्त त्याचा पोवाड्यांचा कार्यक्रम.
हा म्हणा काय पोवाडा आता आपण.
हा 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 मग एक नंबर. अरे वा.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझं अंबे करून प्रहरंबे. डप्पावर थाप शाहिरांचा, डप्पावर थाप शाहिरांचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूंचे गातो गुणगान जी रहाजी, शिवप्रभूंचे गातो गुणगान जी रहाजी. मंडळी, या ठिकाणी आमची ही शिवशक्ती शाहीर पार्टी, आमच्या बालपणीचे मित्र पंकज पाटील आणि बाळासाहेब पाटील यांची या ठिकाणी आमच्या शिवशक्ती शाहीर पाटील त्यांनी भेट दिली. त्याचबरोबर पंकज पाटील यांनी आपल्या सर्वांचा एकदा परिचय करून दिला. त्याबद्दल तुमच्याही आमची शिवशक्ती शाहीर पार्टी मनापासून हार्दिक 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 अभिनंदन करत आहे. धन्यवाद. जय शिवराय.
अरे वा, एक नंबर. <laughs> सो मित्रांनो, तुम्ही पाहिलं का कसे ज- तडफदार आवाज आहे त्याचा. त्याला पण सांगितलंय युट्यूबचा चॅनल तुझा सुरू कर, त्याच्याकडे भरपूर काही कंटेंट आहे. बघूया आता त्याला थोडंसं प्रोत्साहित करून त्याच्याकडून पण हे सुरू करायला लावूया त्याला सुद्धा. मित्रांनो, तुम्हाला मी थोडा आपला निसर्ग दाखवतो इथला. तो हे आपला मित्र जो आहे बाळासाहेब, त्याचं गाव इथेच जवळ आहे. हे बघा, हे इथून आता इथून तुम्हाला जास्त दिसणार नाही. हा डोंगर दिसतोय, डोंगराच्या खालीच त्याचं गाव आहे. पण मध्ये एक नदी आहे जी वारणा नदी. इथे सर वरती चांदोली धरण आहे आणि चांदोली धरणाचं सगळं पाणी जे आहे ते खाली नदीमधून वाहत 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 खाली जातं. हा सुंदर निसर्ग आहे बघा. गावाला आल्यानंतर मला अजिबात परत मुंबईला जायची इच्छा होत नाही, पण काय कामामुळे जावंच लागतं. सुंदर असा हिरवागार निसर्ग आहे बघा.
तर इकडे आई आमच्या बनवतायत हे उंड, त्यां ते उंड बोलतायत.
उंड.
हे त्यांनी मद्रासी काकडी असते त्याचं हे बनवलेलं आहे पीठ.
वाळकाचं उंड.
हे थोडंसं गोड आहे आणि हळदीच्या पानावर याला थापतायत. थोडंसं मला वाटतं पानगी असते तसं आहे, पण टेस्ट छान आहे. हे आता यांचं थापणं सुरू.
उकडून आहेत काय? उकडून
हा, it's good.
हो बघ की उकडून तर कसं. पंकजनं तरी माझ्या कधी खाली येते तेव्हा ते मुंबईलाच आहे बारक्यापासून.
हो,
माझं काय बोल, लहानपणापासून जाचच आहे मी जाच.
<laughs> काय माझ्या लेकाने काढलाय जाच नोकरच काढला या.
ही ऍक्च्युली शेवटची आहे. इथे या बनलेल्या आहेत सगळ्या आणि त्यानंतर इथे या काही स्टीम होत आहेत. हा हा तर ह्या इथे स्टीम होत आहेत.
हा, हे दाखवताना पण मला भीती वाटते, कारण असं ह्याच्यात काय चुकलं पडलं की माझी सासू ओरडते मला जाम.
वापव आहे ते. थांब थांब.
तर आज नाही ओरडत आहे, काय माहिती काय झालंय. हा, हे आई काढतायत आता. या आता स्टीम झालेल्या वाफ निघते ते पण बघू शकते. व्हिडिओमध्ये वाफ पण येते.
दिसतंय
हो. आणि इथे या बनलेल्या आहेत. एवढे दिसायला एवढे छान दिसत नाहीयेत, पण टेस्टला असणार ह्याची गॅरंटी आहे मला.
खायला छान.
चांगलं आहे नक्की, कारण तू आधी नको बोललेलास.
चांगलं आहे. पण मी जास्त नाही खाणार, दोन तीन काय
दोन तीन ते चार पाचच बनवलेले आहेत. दोन तीन तू खाल्ल्यावर मग बाकीच्यांनी काय खायचं?
काय खाऊन दे माझ्या पोराला
व्हिडिओ बघायचा. कसलं पीठ आहे?
पीठ कसलं आहे?
तांदळाचं, आपल्या घरातलं तांदूळ.
तांदळाचं. हा, म्हणजे पानगी सारखंच आहे. हम्म.
म्हणजे मोदक वगैरे बनवते उकडून तसंच करता.
हा,
तसंच हो. ते मोदकामध्ये आपण नाही का नारळाचं स्टफिंग टाकून पण ते बनवतात. तर ह्याच्यात स्टफिंग काही नाहीये, पण आतमध्ये काकडीचं हे केलंय आणि गूळ टाकलेला आहे.
उसून टाकली गूळ, मीठ.
गूळ आणि सुंठ टाकले, मीठ. हा.
शिवाजी महाराज यांचा नावाचा खरोखर जयघोष केला. हाच आपल्याला या नऊ दिवसाच्या नवरात्र उत्सवाचा आपला त्यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करणं हाच आपला या पाठीमागचा दुर्गादौडच्या पाठीमागचा ध्येय आहे. या नऊ दहा दिवसाच्या काळात सर्वांनी आपण वेळेत वेळ काढून सकाळच्या प्रसन्न वातावरणात येऊन या खरोखर महान विभूतांच्या नावाचा आपल्या मुखातून जयघोष केला, याबद्दल आपण पुन्हा एकदा या सर्व महाविभूतांना आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना प्रथमतः मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी आपण सर्वजण आलात याबद्दल सर्वांचं मी प्रथमतः या भगव्या ध्वजाचा शिपाई या नात्याने नतमस्तक होऊन सर्वांचं अभिनंदन करतो. सर्वांना विजयदशमी दसऱ्याच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन, सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपण दुर्गा दौड करत असताना पाठीमागच्या काही काळात आपल्या मनात यत्किंचित शंका आली की इतर परिसरात किती संख्या येते आणि आपल्या गावात किती संख्या येते, तर त्या टायमाला वीर बाजीप्रभूंचं आपण उदाहरण लक्षात घ्यायचं. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणं हेच आपण एकमेव ध्येय ठेवलं पाहिजे. आपण एवढंच लक्षात येतो की आपल्या इथं संख्या का जमत नाही, याचं कारण एकच आहे की इथून पाठीमागच्या काळात दुर्गा देवळा, दुर्गा उत्सव असू दे, गणेशोत्सव असू दे, लास्टच्या विसर्जन मिरवणुकीला आपण आपल्या येणाऱ्या पिढीला काय दाखवलं? डॉल्बी डीजे याच्या बेधुंद आवाजात, कर्कश आवाजात आपण नाचलं तर ते नसताना आपल्या हातात एक कर्तव्य आहे, येणाऱ्या दीपावली सुट्टीत आपण या येणाऱ्या पिढीला मर्दानी आणि मर्दानी मर्दानी खेळाचा प्रचार आणि प्रसार, यांना लाठी काठी दांडपट्टा मर्दानी खेळ हे आपण दाखवलं पाहिजे. तरच आपली ही येणारी पिढी सशक्त, सदृढ, समृद्ध, निर्व्यसनी, निष्कलंक आणि निर्भीड बनली पाहिजे. यासाठी या मर्दानी खेळाचा प्रचार प्रसार करणे, धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणं हेच आपल्या हाती आहे. हीच तर आपली खरोखर शिवभक्ती होईल. याएवढे दोन शब्द बोलून माझे मी मनोगत व्यक्त पूर्ण करतो. पुन्हा एकदा विजयदशमी दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
किती वेळात होईल?
हॅलो हाय, तर हा आहे आपला सेकंड डे आणि आज आहे दसरा, म्हणूनच मी साडी वगैरे घालून बसलेली आहे.
काय करतेस?
मी ना ही बघू शकताय तुम्ही, आपट्याची पानं आहेत. मुंबईत असताना विकत घेतो आपण नेहमी, म्हणजे मी तर घेतेच, आणि सुकलेली पानं असतात. पण इकडे आज बाबांनी ही आपट्याची पानं कुठल्या तरी झाडावरून लिटरली तोडून आणलीत and it's fresh, you can see that. तर आई बोलल्या की तू हे घेऊन जा मुंबईला, खूप पैसे खर्च करू नको. तसे खूप खर्च होत नाही, दहा वीस रुपयांमध्ये मिळतात, पण फ्रेश आहेत पानं, त्यामुळे मी आता तोडून तोडून घेऊन जाते. म्हणजे लिटरली सोनं गोळा करून घेऊन चालली आहे मी इथून.
काय प्लॅनिंग आहे आता पुढे आजचा?
पुढचं प्लॅनिंग काही नाहीये. आमटी झाली आहे, भात झालेला आहे आणि वांग्याची भाजी पण झाली आहे. आई भाकरी करतायत. आता जेवायचं आणि हा प्रथमला भाकरी नको, पण खावी लागेल, नाहीतर खूप भूक लागते बाहेर.
मला भाकरी नको. हा मग चालतंय, भात खातो मी.
आणि आमचा असा विचार चाललाय की बाहेर आम्ही जेवायचं नाहीये, घरूनच घेऊन जायचंय. त्यामुळे इथे नाही खाल्ली तरी प्रथमला गाडीत तर भाकरी खावीच लागेल, भूक लागल्यावर काही ऑप्शन तर नसतो, बरोबर ना? हा, तर आता आम्ही जेवणार आणि निघणार आहोत.
नाही.
तर जेवण पण बघूया आपण काय काय बनलेलं आहे. काल रात्री आम्ही जेवलेलो ते भंडाऱ्यातलं जेवण होतं. तिथे अख्ख्या मसूरची भाजी होती, चपात्या होत्या, दही तर ग्रेट होतं, भाजी पण ॲक्च्युली खूप मस्त होती. तर म्हणजे ऑसम जेवण होतं. मसूरची भाजी तर सगळ्यांनाच खूप आवडली आणि आम्ही घरी आणलेलं त्यामुळे ती उरली, ती दाखवेल मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे. बाकी दुसरीकडे पण भंडारा होता, तिकडे प्रथम गेलेला, पण तिकडे पनीरची भाजी होती. आणि गावी आल्यावर कधीच पनीर नाही खाल्लं पाहिजे, मी या मताची आहे. आणि काल प्रथमला पण कळालं की गावी येऊन पनीर नाही खायचं, पनीर पंजाबला जाऊन खायचं, इकडे आल्यावर आमटी भाजी भातच खायचा.
सो मित्रांनो, हे बघा, हे प्रथमचा ताट, भात, आमटी आणि दही असं मिक्सिंग मिक्स करून खातोय. खूप छान लागतं, टेस्टी. सध्या मी दही दूध बंद केलंय, त्यामुळे मी खात नाही, पण खूप छान लागतं है ना.
हो, आवडतं आम्हाला, आम्ही तर खातो नेहमी. पंकजने काय माहिती का बंद केलंय. आहे खूप छान.
चांगलं नाही वाटत ना म्हणून.
काय तुला मिळालं? हं? कुठे इकडे तू माझ्याकडे.
वा, छान झालं. झालं ना किती.
तर आता आम्ही निघालेलो आहोत गाडीत बसून मुंबईला जाण्यासाठी. आणि हे तुम्ही जे बघताय हा आहे निसर्ग आमच्या काळुंद्रे गावातला. म्हणजे आता सुरुवातीला मी आमच्या म्हणत नव्हती, पंकजच्याच म्हणायची, पण आता मला ऍक्च्युली आमच्या म्हणावं असं वाटतंय आतून, कारण हे खूप अमेझिंग आहे आणि इकडची माणसं पण तेवढीच अमेझिंग आहे आणि छान आहे ऍक्च्युली सगळंच. गाव पण खूप छान आहे, निसर्ग खूप सुंदर आहे. म्हणजे आम्ही एवढे दिवस मी पर्सनली औरंगाबादला गाव म्हणायची, पण ते आणि हे याच्यात खूपच फरक आहे. हे गाव आहे, ते एक शहरच आहे. तर गाव आता मिळालंय मला वाटतं एवढ्या वर्षांनी मला. आणि आतापर्यंत मी एका शहरातून दुसऱ्या शहरात गाव म्हणून जायची. ऍक्च्युली मुंबईचे लोक सगळ्या मुंबई सोडली की बाकी सगळ्या जिल्ह्यांना गावच म्हणतात. तोच एक तीच एक सवय होती मला. पण आता कळालं की गाव हे असं असतं, ही अशी माणसं असतात, ही एवढी झाडं असतात तिकडे आणि तिथे मोर पण असतो.
मोर पण असतो.
सकाळी प्रथम शेताकडे गेलेला तेव्हा त्याला मोर दिसला. त्याने थोडंसं कॅप्चर करायचा प्रयत्न केला, ते जमलं तर आम्ही दाखवू इकडे.
सो मित्रांनो, गुड मॉर्निंग पुन्हा एकदा. मित्रांनो, आता गावची ट्रिप होती, जे कामासाठी आलो होतो ते काम तर झालं नाही, पण येऊ पुन्हा दिवाळीला येणार आहे, त्यावेळेला मग पुन्हा तुम्हाला गाव दाखवूच आम्ही. मजा आली यावेळेला, खूप खूपच एन्जॉय केलं. आणि
एका दिवसाची ट्रिप होती आमची खरं तर, अजून आम्हाला चोवीस तास पण नाही झाले तिकडे येऊन. त्यातले पण आठ दहा तास आम्ही, मला वाटतं आठ तास तर आठ तासांपेक्षा जास्त झोपूनच काढले. पण खूपच अमेझिंग ट्रिप होती, स्पेशली माझी, कारण बरंच काय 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 केलं आम्ही कालच्या दिवसात, आजच्या सकाळच्या ह्याच्यामध्ये. मी तर तिकडे स्कूटीवर आईंना मंदिरात घेऊन गेली, ते एक झालं. बाकी आमच्या कामासाठी आलेलो ते झालं. बाजूला देवींचे दर्शन, भंडाऱ्याचं जेवण, खरवस खाल्ला. मग नंतर आज सकाळी आईंनी म्हणजे काल रात्रीच पातळ खरवस बनवलेला, आमच्या ओळखीचे जे आहेत त्यांनी दिलेला, मग तो बनवला, तो सकाळी खाल्ला. म्हणजे काय काय खाल्लं, काय काय केलं एका दिवसात, चोवीस तासही नाही झाले आणि त्याच्यामध्ये एवढं सगळं केलंय आम्ही. मला तर खूप मजा आली, मला आवडली ट्रिप.
मला पण खूप मजा आली. नेहमीप्रमाणे मला मजा येतेच नेहमी, कारण माझं काय गावच हे आहे आणि ते म्हणतात ना आपलं मातीशी जी नातं आहे ते कधी तुटत नसतं.
हा, याला नेहमी येते. हा.
ते पुन्हा एकदा म्हणजे वारंवार अधोरेखित होतच असतं.
हम्म हम्म. बरोबर.
आणि आता दिवाळीला पुन्हा येणारच आहोत.
हा.
असं म्हणजे एका दिवसात येतोय आणि जातोय त्याचा असं वाटलं नाही, काही त्रास वाटला नाही, कारण जवळपास साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटरचा प्रवास होता, तो करून आज पुन्हा परत निघालोय, पण असं काही त्रास नाही जाणवला.
हम्म. नाही, हो, फ्रेशच आहोत आम्ही. हो.
तेच एक गावचं वैशिष्ट्य आहे. आणि बाकी बरंच काही करायचं आहे गावाकडे, कारण जसं कोकणामध्ये कोकणातल्या ज्या गोष्टी प्रसिद्ध आहेत, ज्या आपल्याला भुरळ घालतात, कोकणाचं निसर्गरम्य वातावरण असेल, त्याच्यानंतर जेवण असेल, फूड असेल, तर इकडचं सुद्धा बरंच काही फूड आहे जे
समुद्र सोडून सगळंच आहे.
हां.
नद्या आहेत, नदी आमच्या गावी ओढा आहे, त्याला पण खूप पाणी असतं. तर समुद्र सोडून सगळंच आहे इथे.
आणि मेन महत्त्वाचं म्हणजे काय आहे की तांबडा पांढरा हे एवढंच फक्त वैशिष्ट्य नाही आहे, व्हेज जेवणसुद्धा फार अप्रतिम असतं इकडे, ज्याची टेस्ट खूपच छान असते.
गाव नाहीये. हा. ते कालची ती अख्ख्या मसूरची ती भाजी होती ना, ती भंडाऱ्यातलं जेवण होतं,
काल ते आमचं भंडाऱ्यामधलं जेवण जे होतं त्याच्यामध्ये अख्खा मसूर जो बनवला होता तो इतका सॉलिड होता, जबरदस्त होता.
खूपच भारी होता. इनफॅक्ट तो त्याच्याबरोबर त्यांनी तो राईस सर्व केलेला, जिरे आणि थोडासा मला वाटतं मसाला होता. It is amazing. म्हणजे काय आता मी बोलू, ते तांबड्या पांढऱ्या रस्साबरोबर जो राईस हॉटेलमध्ये देतात ना, तो असा मला खूप आवडतो, पण तो राईस ह्या राईस पुढे काहीच नव्हतं. म्हणजे खूप साधे तांदूळ होते आणि तरी पण खूप भारी लागत होतं.
सो मित्रांनो, आता मुंबईकडे निघालेलो आहे. आता मला वाटतं एक पाच ते सहा तास लागतील आम्हाला मुंबईत पोहोचायला.
हम्म.
सो बरं वाटलं, आनंदी वाटलं इकडे आल्यानंतर.
हो. हो.
माझा अजून एक मित्र मला भेटणार आहे, जो बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे मी चौथीला आम्ही होतो एकत्र, गावामध्ये मी यायचो पण खूप कमी दिवस मी गावात राहत होतो, त्यामुळे कसं होतं गावातल्या लोकांशी भेट गाठभेट होत नव्हती. तर आता पुन्हा एकदा नव्याने बऱ्याच मित्रांना मी भेटलोय. त्यातला एक मित्र अजून आहे ज्याचा तो स्वतः टेलर आहे आणि त्याचं शेडगेवाडी फाटा म्हणून एरिया आहे, तिथे त्याचं शॉप आहे. तर त्याला आता एक धावती भेट त्याची घ्यायची आहे. कारण काल रात्री तो भेटला होता मला, पण आम्ही जेवायला गेलो होतो काल, तुम्हाला मी ते दाखवू शकलो नाही, शूटिंग नाही करू शकलो, कारण गर्दी असते. तुम्हाला माहिती आहे भंडाऱ्याचं गावचं जेवण म्हणजे जरा थोडं गर्दी वगैरे ते सर्व, त्याच्यामुळे काही जास्त शूट केलं नाही मी. आणि तो पण माझ्यासमोरच बसला होता, पण वाढणाऱ्यांची गर्दी, खाणाऱ्यांची गर्दी, त्याच्यामुळे जास्त काही त्याच्याशी बोलता आलं नाही.
आणि हा त्याच्यामध्ये बुडाला असेल जेवणमध्ये असेल त्याच्यामध्ये.
हम्म, जेवण एवढं सुंदर होतं.
हा, ऍक्च्युली काल संध्याकाळी जेव्हा आमचा चाललेला विषय की घरी स्वयंपाक नाही करायचा, आई बोलत होते की घरी स्वयंपाक नको करायला, आपण बाहेर भंडाऱ्याचं जेवण आहे, छान असतं, तर आपण तिकडे जाऊया जेवायला. तर हे जे आमचे महाशय आहे, नाही नाही मला घरातलंच पाहिजे वगैरे असं सगळं चाललेलं. तर मग मी सांगितलं की आपण तिकडे जाऊन बघूया जेवण कसं आहे, जर नाही आवडलं तर मग घरी येऊन पुन्हा बनवूया. तेवढ्या कंडिशनवर गेले, पण मला पण माहिती होतं की जेवण चांगलंच असणार आणि खूप चांगलं होतं.
गावाला असतंच चांगलं जेवण, पण बोललो आता गाव, कारण की मी बोललो की आता एवढा एवढा प्रवास करून आलोय तर घरचं जेवण असलं पाहिजे, असं एक माझी इच्छा होती.
हो. मग तू काय नाटके करत होतास? पण मग तू खुश होतास ना?
पण ठीक आहे, खुश होतं, जेवण चांगलं होतं, छान होतं, उत्कृष्ट होतं.
ठीक ठीक होतं की? हा, छान होतं.
दुकान आणि हा असतो, याला पुढे आपण व्हिडिओमध्ये घेऊच. आता सध्या त्याच्याशी जरा भेट घेतो, मला पण जरा जायचं आहे, धावती भेट आहे आपली, नंतर पुढे आपण सविस्तर बोलूच.
तर मित्रांनो, ही होती आपली ट्रिप आजची आणि मला वाटतंय की हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि कितीही मोठा असला तरी प्लीज तो व्हिडिओ तुम्ही बघा शेवटपर्यंत नक्की, कारण खूपच गमती जमती आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.